नमस्कार मित्रमैत्रिणींनो, डोसा बॅटर परफेक्ट कसं बनवायचं, तो कुरकुरीत होणार की नाही, जाळी पडणार की नाही किंवा त्याची चव कशी लागेल. तर डोसा बनवण्याआधी प्रत्येक गृहिणीच्या मनात असे अनेक प्रश्न निर्माण होतात. तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण आपल्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे छोट्या छोट्या टिप्समधून तुम्हाला बरीच माहिती मिळेल. तर आपण इथे एक कप सोयाबीन घेतले आहे आणि कडकडीत तापून घेतलेलं पाणी घेतलं आहे आणि त्यात ते भिजवून ठेवायचे आहे. त्यानंतर रात्री मी इथे वन थर्ड कप मूग डाळ, वन थर्ड कप मसूर डाळ आणि वन थर्ड कप तांदूळ घेतला होता, तो एकत्र केला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वन एट कप आपण पांढरी उडीद डाळ घातली आहे आणि दहा बारा दाणे मेथीचे घालून डाळ व्यवस्थित धुवून भिजवून ठेवली होती. तर सात आठ तास ही डाळ छान भिजली आहे. त्यानंतर परत एकदा धुवून घेतली आणि मिक्सरच्या भांड्यात घालून त्याच्यासोबत आपण एक हिरवी मिरची घातली आहे. तर डाळ अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची, अगदी थोडं थोडं पाणी घालून जसं तुम्ही बॅटर आता बघताय तशा प्रमाणचं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही. आता ते खोलगट बाउलमध्ये काढून घ्यायचं, त्यात चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि पाच मिनटं आपल्याला हे असंच चमच्याने किंवा विस्करने असं फिरवत राहायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये एअर बबल तयार होतील आणि आपल्या जो डोसा आपण तयार करणार आहोत तर त्याला जाळी खूप छान पडेल. तर तुम्ही पीठ बघू शकताय, त्याची कन्सिस्टन्सी बघताय तुम्ही, तर अशाप्रमाणे आपल्याला पीठ हवं आहे. तर हे आपण थोडा वेळ झाकून ठेवूया. आता आणखीन एक की ह्या डोसा बॅटरला आपल्याला फर्मेंटेड करण्याची सुद्धा गरज नाही, हे असंच आपण लगेच रात्री भिजवायचं आणि सकाळी करायला घेऊ शकतो. तर त्यानंतर मी इथे आता आपण सोयाबीन भिजत घातले होते ते छान भिजले आहेत. तर पाण्यातून आपण ते पिळून बाहेर काढून घ्यायचे आहे. पाणी अजूनही थोडं गरमच आहे, तर आपण हे गरम पाण्यातच भिजवायचे, त्यामुळे छान ते सॉफ्ट होतात आणि आपल्याला मिक्सरमध्ये वाटण्यासाठी सोपे जातात. तर ते आता मिक्सरमध्ये घालायचे आणि त्यासोबत एक हिरवी मिरची घातली आहे आणि ओबडधोबड असे याचं एक वाटण तयार करायचं, अगदी बारीक पेस्ट करायची नाही. आता गॅसवर आपण एक पॅन तापायला ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आणि दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घालायचे आहे. कांदा आपल्याला थोडासा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये एक छोटा चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घातली आहे. तर ही पेस्ट आपण एक दोन मिनटं परतून घेऊया, कारण याचा कच्चेपणा निघणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये एक टोमॅटो घातला आहे. मी इथे इथे गावरान टोमॅटोचा वापर केला आहे. गावरान टोमॅटो शिजताना पटकन शिजतो आणि त्याची चवसुद्धा खूप छान लागते. आता टोमॅटो आपला छान असा मऊ झाला की त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. तर इथे मी खूप जास्त मसाल्यांचा वापर न करता अगदी थोडेच मसाले आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तर एक छोटा चमचा किचन किंग मसाला, एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक छोटा चमचा धणे पावडर, एक छोटा चमचा चाट मसाला आणि एक छोटा चमचा गरम मसाला पावडर घातली आहे. आणि हे मसाले व्यवस्थित आपण त्या टोमॅटो आणि कांद्याबरोबर छान असे परतून घ्यायचे, म्हणजे मसाला छान शिजतोसुद्धा. आणि त्यानंतर आपण जे वाटून घेतलेले जे सोयाबीन आहेत ते त्याच्यामध्ये घालायचे आहे आणि छान असे एकजीव करून घ्यायचे मसाल्यासोबत.
आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि मुठभर कोथिंबीर छान बारीक चिरून घ्यायची आणि तीसुद्धा घालायची. त्यामुळे आपल्या ह्या सोयाबीन भुर्जीला खूप छान चव येईल. आणि नेहमी नेहमी डोशासोबत बटाटा चटणी खाऊन कंटाळला असाल तर अशी सोयाबीन भुर्जी नक्कीच एकदा करून बघा. आणि तुम्हाला ही सोयाबीन भुर्जी कोरडी आवडत नसेल तर त्यात तुम्ही शिजताना थोडंसं नाही का अर्धा ग्लासभर पाणी टाकूनसुद्धा शिजवलं ना तर छान अशी रसरशीत भाजी तयार होते आणि तीसुद्धा तुम्ही त्याच्याबरोबर खाऊ शकता. आता गॅस बंद केल्यानंतर त्यात चमचाभर लिंबाचा रस घातला आणि बाजूला ठेवला आहे. आता आपलं जे डोसा बॅटर आहे परत एकदा आपण ते छान हलवून घ्यायचं आणि इथे मी आपला नेहमीचा जो ॲल्युमिनियमचा तवा असतो चपाती करण्याचा तोच मी इथे वापरत आहे. तर त्याला तेलाने ग्रीस करून पुसून घेतलं, त्यानंतर पाण्याचा हपका मारून कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण त्याच्यावर आपलं डोसा बॅटर घालून एकसारखं गोल फिरवत आपण छान असा डोसा, पातळ डोसा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही जर हा डोसा असा थोडासा जाड घातला ना तर थोडं थोडासा ना का सॉफ्ट डोसासुद्धा याचा तयार होऊ शकतो किंवा मग तुम्हाला पातळ डोसा खायचा आहे, कुरकुरीत डोसा हवा आहे तर तो अगदी पातळ तुम्ही असा बनवायचा. इथे आपल्याला दुसऱ्या कोणत्याही नॉनस्टिक तव्याची गरज नाही, आपल्या ॲल्युमिनियमच्या तव्यावरच तुम्ही हे डोसे खूप छान बनवू शकता. आता वरून थोडंसं तेल घातलं आहे आणि पहिलाच डोसा असूनसुद्धा तुम्ही बघू शकता की अजिबात तो तव्याला चिकटला नाही आहे, किती अलगद निघाला आहे आणि किती पातळ पापडासारखा तयार झाला आहे. तर मी हा दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडासा भाजून घेतला. आता त्याच्यावर आपण जी सोयाबीन भुर्जी बनवली ती पसरून घ्यायची आहे आणि त्याच्यासोबत माझ्याकडे थोडंसं किसलेलं गाजरसुद्धा होतं तर ते सुद्धा मी याच्यावर घातलं आहे. आता याला मस्तपैकी असा फोल्ड करून घ्यायचा. तर डोसे भाजण्यासाठी तुम्ही इथे तेलाऐवजी नाही का बटरचा सुद्धा वापर करू शकता, त्याने सुद्धा डोश्याची चव खूप छान येते. मस्त असा कुरकुरीत डोसा तयार आहे आपला. गरमागरम खाल्ल्यास तो कुरकुरीत लागेल, थंड झाल्यावर तो सॉफ्ट लागणार आहे. तर इथे आणखीन एक डोसा तुम्हाला करून दाखवते. तर सर्व डोसे असे अगदी छान झाले आणि जाळीसुद्धा खूप छान पडली आहे. किती मस्त डोसा तयार होतोय आणि अजिबात तो आपल्या ॲल्युमिनियमच्या तव्यालासुद्धा चिकटत नाही आहे. इथे तुम्ही नॉनस्टिक पॅन ना नसेल तुमच्याकडे, नाही वापरला तरीसुद्धा काही हरकत नाही. तर जेव्हा कधी तुम्ही हा डोसा बनवायला घ्याल तेव्हा डाळींचं प्रमाण आणि तांदळाचं प्रमाण समप्रमाणात घ्यायचं आहे आणि एकच चमचा भरून त्याच्यामध्ये तुम्हाला उडदाची डाळ घालायची आहे आणि पाच सहा किंवा दहा बारा दाणे मेथीचे घालायचे आहे. आणि सकाळी मिक्सरमधून वाटून घेतल्यानंतर ते पीठ पाच मिनटं छान असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे डोसे खूप छान तयार होतात, त्याला तुम्हाला फर्मेंटेड करण्याची गरज नाही. आणि तुम्हाला जर फर्मेंटेड करून खायचे असतील तर एक दोन तासासाठी हे पीठ तसंच ठेवून सुद्धा तुम्ही त्याचे सॉफ्ट किंवा कुरकुरीत डोसे बनवू शकता. तर असे मस्तपैकी गरमागरम आपला नाश्ता तयार आहे आणि अतिशय पौष्टिक नाश्ता आहे. आणि अशाच पौष्टिक आणि झटपट नाश्ता रेसिपी तुम्हालाही आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.